जय हिंद मित्रांनो, चला सुरुवात करूयात. स्वतंत्र भारतातील पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, सी राजगोपालाचारी. स्वतंत्र भारतातील पहिले आणि आता जर शेवटचे विचारलं तर शेवटचे भारतीय गव्हर्नर जनरल पण सी राजगोपालाचारीच होते. प्रश्न असा विचारला असता त्यांनी, स्वतंत्र भारतातील गव्हर्नर जनरल कोण? स्वतंत्र भारतातील पहिले गव्हर्नर जनरल हे होते लॉर्ड माउंटबेटन. ठीक आहे, तर हे एक्झामिनर काय वर्डिंग देतो तिथे प्रश्नामध्ये, तर त्याच्यावरती थोडं लक्ष ठेवा. लॉर्ड माउंटबेटन याने जून थर्ड प्लॅन एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये, त्याचबरोबर रेड क्लिफ कमिशन एकोणीसशे सत्तेचाळीस, इंडियाज इंडिपेंडन्स ऍक्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला. ओके, वॉरन हेस्टिंग, वॉरन हेस्टिंगचा कालावधी होता सतराशे त्र्याहत्तर ते पंच्याऐंशी. याच्याच कालखंडामध्ये रेग्युलेटिंग ऍक्ट सतराशे त्र्याहत्तर ला, त्यानंतर Pitt's Act, Pitt's India Act सतराशे चौऱ्याऐंशी, पुन्हा रोहिला वॉर सतराशे चौऱ्याहत्तर, पहिलं अँग्लो मराठा वॉर सतराशे पंच्याहत्तर ते ब्याऐंशी. आणि कोणती ट्रिटी साईन झाली होती पहिलं अँग्लो मराठा वॉर मध्ये? तर ट्रिटी ऑफ सालबाई, ते सतराशे ब्याऐंशी मध्ये. त्यानंतर दुसरं मैसूर वॉर सतराशे ऐंशी ते चौऱ्याऐंशी मध्ये यांच्यात याच्याच कालखंडात झालेलं होतं. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवा, आपल्याला कालानुक्रमाने लावा, याच्यामध्ये जर विचारलं तर लक्षात असू द्या, हे महत्वाचे ठरतील. आता सी राजगोपालाचारी यांच्याबद्दल काही पॉइंट्स. सी राजगोपालाचारी यांचं निकनेम आहे मँगो ऑफ सलीम. यांनी खूप महत्वाची भूमिका बजावलेली आहे टेम्पल एंट्री मुवमेंटमध्ये. त्याचबरोबर Rowlatt Act, non cooperation movement यांनी बघा, ज्यावेळेस दांडी यात्रा चालू झाली होती एकोणीसशे तीस ला, तर यांनी वायकॉम साल्ट सत्याग्रह याला लीड केलं होतं.
एकोणीसशे चाळीस मध्ये हे prime minister of Madras, Madras प्रोव्हिन्सचे हे प्राईम मिनिस्टर होते. तर एकोणीसशे चाळीस ला त्यांनी रिझाईन केलं होतं प्राईम मिनिस्टरच्या पोस्टवरून. कामून? कारण काय होतं, एकोणीसशे एकोणचाळीस ला वर्ल्ड वॉर टू चालू झालं आणि ब्रिटिशरांनी इंडियन लीडर्सला न विचारता भारतीय भारतीय जी आर्मी होती त्यांना वर्ल्ड वॉर टू मध्ये पाठवलं होतं. ठीक आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, एकोणीसशे चौवेचाळीस हे फार महत्वाचं आहे. राजाजी सूत्र किंवा राजाजीज फॉर्म्युला असं म्हणतात. याच्यात तीन महत्वाचे मुद्दे आहेत. तो म्हणजे यांचं म्हणणं असं होतं की जर ब्रिटिशरांना हरवायचं असेल तर इंडियन काँग्रेस आणि मुस्लिम लीग यांनी सोबत काम करायला पाहिजे. यांचं दुसरं प्रपोजल होतं ह्या सूत्रानुसार, ज्यावेळेस भारत स्वातंत्र्य होईल तर पाकिस्तान पाकिस्तानची जो पण हे आहे ना पॉवर वगैरे, तर पॉवर ट्रान्सफर करण्यात येईल मुस्लिम लीगकडे. तिसरा आहे, जिथे हिंदू आणि मुस्लिम पॉप्युलेशन इक्वल आहे तिथे प्लेबिसाइट प्लेबिसाइटने डिसाइड करायचं कोणाची रुलिंग तिथे चालणार म्हणून. ठीक आहे. पण ह्या सूत्रांना काँग्रेसनं रिजेक्ट केलं. एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये ज्यावेळेस इंटरिम गव्हर्नमेंट फॉर्म झालं होतं, ज्याचे प्राईम मिनिस्टर कोण होते? जवाहरलाल नेहरू. तर मिनिस्ट्री ऑफ इंडस्ट्री कोणी सांभाळली होती? सी राजगोपालाचारी यांनी. सी राजगोपालाचारी यांनी. त्याच्यानंतर एकोणीसशे एकावन्न ते बावन्न मध्ये ते होम मिनिस्टर म्हणून त्यांनी काम केलं. पहिले होम मिनिस्टर कोण? सरदार वल्लभभाई पटेल. मद्रासचे सीएम बनले ते केव्हा? एकोणीसशे बावन्न ते चोपन्न. त्याचबरोबर एकोणीसशे चोपन्न मध्ये त्यांना भारत रत्न हा पुरस्कार देण्यात आला. भारतरत्न एकोणीसशे चोपन्न मध्ये. महात्मा गांधीजी यांनी सी राजगोपालाचारी यांना काय म्हटलेलं आहे? माझ्या विवेकाचा रक्षक. ओके, माझ्या विवेकाचा रक्षक कन्ज ठीक आहे. आणि याच्यात एक मुद्दा महत्वाचा आहे, एकोणीसशे एकोणसाठ मध्ये त्यांनी एक पार्टी काढली, त्या पार्टीचं नाव आहे स्वतंत्र पार्टी. ठीक आहे, स्वतंत्र पार्टी. आता राजेंद्र प्रसाद यांच्याबद्दल थोडे पॉइंट्स डिस्कस करूयात. राजेंद्र प्रसाद प्रसाद राजेंद्र प्रसाद बघा, ज्यावेळेस महात्मा गांधीजी यांनी चंपारण सत्याग्रह चंपारण सत्याग्रह एकोणीसशे सतरा बिहारमध्ये लॉन्च केला होता, त्यावेळेस राजेंद्र प्रसाद त्यांच्यासोबतच होते. ठीक आहे. दांडी मार्च जशी एकोणीसशे तीस ला लॉन्च झाली होती, तर राजेंद्र प्रसाद यांनी बिहारमध्ये साल्ट सत्याग्रहाचं नेतृत्व केलं होतं. नॉन कॉपरेशन बिहारमध्ये राजेंद्र प्रसाद आणि त्यांच्या एक सोबत होते स्वामी विद्यानंद. नॉन कॉपरेशन बिहारमध्ये कोणी लीड केलं होतं? राजेंद्र प्रसाद आणि स्वामी विद्यानंद. I N C ला जॉईन केव्हा केलं होतं त्यांनी? काँग्रेसला जॉईन केव्हा केलं होतं? एकोणीसशे अकराला. आता बघा, इंटरिम गव्हर्नमेंट ज्याचे प्राईम मिनिस्टर कोण होते? नेहरूजी नेहरूजी होते. मिनिस्ट्री ऑफ इंडस्ट्री कोण सांभाळायचे? सी राजगोपालाचारी. तर फूड आणि ॲग्रिकल्चर मिनिस्टर कोण होते? तर राजेंद्र प्रसादच होते. राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले प्रेसिडेंट. त्याचबरोबर एक लक्षात ठेवा, अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस ला कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली चे प्रेसिडेंट बनले होते ते. एकोणीसशे बासष्ट मध्ये त्यांना भारतरत्न हा पुरस्कार मिळालेला आहे, भारतरत्न. त्यांच्या आत्मकथेचं, ऑटोबायोग्राफीचं नाव काय? आत्मकथा. आत्मकथा. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न पाहूयात. ओके, हे त्यावेळेस करंट अफेअर बेस्ड प्रश्न आहे. ऑप्शन चार याचं उत्तर आहे. खालील विधाने विचारात घ्या. पंतप्रधान आणि त्यांच्या मंत्रिमंडळावरील अविश्वास प्रस्तावासंदर्भात भारतीय राज्यघटनेत काहीच नमूद करण्यात आलेले नाही. पंतप्रधान आणि त्यांच्या मंत्रिमंडळावरील अविश्वास प्रस्ताव फक्त लोकसभेतच सादर करता येतो.
पंतप्रधान आणि त्यांच्या मंत्रिमंडळावरील अविश्वासाचा प्रस्ताव लोकसभा आणि राज्यसभेत सादर करता येतो. तर बरोबर विधान कोणते? तर ए आणि बी हे विधान बरोबर आहे. ऑप्शन तीन याचं उत्तर आहे. तर याच्यामध्ये लक्षात ठेवा, तुम्हाला जर अविश्वास प्रस्ताव मांडायचा असेल तर पन्नास मिनिमम कमीत कमी पन्नास मेंबरचा सपोर्ट हवाय. ठीक आहे. अं, हा अविश्वास प्रस्ताव कोणत्या सिंगल मिनिस्टरवरती अप्लाय करता येत नाही आणि ज्यावेळेस अविश्वास प्रस्ताव पास होतो त्यावेळेस पंतप्रधान आणि मंत्रिमंडळांना रिझाईन करावं लागतं त्यांच्या पोस्टवरून. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूयात आता. तर ऑप्शन नंबर तीन करंट अफेअर बेस्ड त्यावेळेस होतो. नोव्हेंबर दोन हजार सोळा मध्ये हँड इन हँड दोन हजार सोळा या नावाची संयुक्त लष्कर कवायत पुणे येथे भारत आणि रिकामजागा या देशामध्ये पार पडली. ठीक आहे, तर याचं उत्तर आहे आपला नेबरिंग कंट्री चायना. रशियासोबत कोणते एक्सरसाइज होतात? एक नेव्हल एक्सरसाइज आहे, तिचं नाव आहे इंद्र, आणि इंद्रशक्ती म्हणून मिलिटरी एक्सरसाइज आहे. अमेरिकेसोबत कोप इंडिया, त्यानंतर वज्र प्रहार आणि तिसरी आहे युद्ध अभ्यास. युद्ध अभ्यास. जपान सोबत धर्मा गार्डियन आणि जिमॅक्स. पुढचा प्रश्न हा भार भारतमाला हा केंद्र शासनाचा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. या प्रकल्पांतर्गत पंचवीस हजार किलोमीटरचे रस्ते बांधण्यात येणार आहेत. हा प्रकल्प दोन हजार अठरा पर्यंत पूर्ण केला जाईल. तर बरोबर विधान कोणतं? तर ए आणि बी हे विधान बरोबर आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये दोन हजार चोवीसच्या दृष्टीने दोन तीन मुद्दे लक्षात ठेवा. Ministry of Road Transport and Highway या अंतर यांच्या अंतर्गत ही भारतमाला प्रोजेक्ट येतं. Ministry of Road Road Transport and Highway. ह्या प्रोजेक्टचं उद्दिष्ट काय आहे? तर इम्प्रूव्ह कंट्रीज रोड इन्फ्रास्ट्रक्चर. ठीक आहे, रोड इन्फ्रास्ट्रक्चरची रोड इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये इम्प्रूव्हमेंट करणं हे भारतमाला या प्रोजेक्टचं उद्दिष्ट आहे. ठीक आहे, आता बघा हा सहावा प्रश्न करंट अफेअर त्यावेळेसच्या करंट अफेअर बेस्ड. ओके, दोन हजार सतराचा पेपर आहे हा, त्यावेळेस करंट अफेअर मध्ये होतं हे. ऑप्शन चार याचं उत्तर आहे.
पुढचा प्रश्न, राज्यासाठीच्या मार्गदर्शक तत्वांच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? देशात सामाजिक आर्थिक लोकशाही प्रस्थापित करण्यासाठीची तत्वे यात आहेत. या भागात सामाजिक असलेले तत्व ही न्याय प्रविष्टीत नाही आहेत, not enforceable in court असं म्हणतायत ते. तर हे दोन्ही स्टेटमेंट बरोबर आहेत. ठीक आहे. मार्गदर्शक तत्वे हे कलम नंबर छत्तीस ते एक्कावन्न मध्ये पाहायला मिळतात. पार्ट जर विचारलं तर पार्ट चार. कोणाकडनं आपण मार्गदर्शक तत्वे घेतलेत? तर हे आयरिश कॉन्स्टिट्यूशन कडनं घेतलेत. मार्गदर्शक तत्व यांना अजून एक नाव आहे, इन्स्ट्रुमेंट ऑफ इन्स्ट्रक्शन. ठीक आहे. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट एकोणीसशे पस्तीस मध्ये इन्स्ट्रुमेंट ऑफ इन्स्ट्रक्शन असं अशा नावाखाली ते मार्गदर्शक तत्वे होते. ठीक आहे. आता मार्गदर्शक तत्वे डीपीएसपी हे एक नोवेल फीचर आहेत असं कोण म्हटलं होतं? तर नोवेल फीचर आहेत भारताच्या संविधानाचे असं म्हणले होतं डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी. ठीक आहे. त्याच्यानंतर डीपीएसपी आणि म्हणजे मार्गदर्शक तत्व आणि मूलभूत हक्क हे दोन्ही मिळून काय डिस्क्राईब करतात? तर संविधानाचा विवेक, संविधानाचा विवेक असं कोण म्हणलं होतं? असं म्हणलं होता ग्रॅनविले ऑस्टिन. ग्रॅनविले ऑस्टिन नावाचा पॉलिटिकल थिंकर म्हणला होता. मूलभूत तत्व, मूलभूत हक्क आणि मार्ग मार्गदर्शक तत्वे हे संविधानाचा विवेक आहे. आता पुढचा प्रश्न पाहूयात. ठीक, हा current affair current affair based प्रश्न आहे. तर याच्यामध्ये एकच लक्षात ठेवा की क्रिकेट रिलेटेड कोणकोणत्या ट्रॉफीज असतात? तर क्रिकेट रिलेटेड ट्रॉफीज आहेत ॲशेस कप, त्यानंतर Asia cup, C K Naidu trophy, Deodhar trophy, नंतर आहे गावस्कर बॉर्डर, पुन्हा G D Birla trophy, Irani trophy, Ranji trophy, ठीक आहे, पुन्हा विजडेन कप, आणि I C C world cup. ठीक आहे, मे बी आपल्याला विचारलं जाऊ शकतो की खालील खालील असे तीन चार आपल्याला हे देतात अवॉर्ड किंवा कप, आणि म्हणते हे कोणत्या स्पोर्ट्सशी रिलेटेड आहे किंवा क्रिकेटच्या रिलेटेड खालीलपैकी कोणता टुर्नामेंट आहे, असा प्रश्न मे बी फॉर्म होऊ शकतो. पुढचा प्रश्न आहे हॉकी टीम बद्दल. तर दोन हजार चोवीस मध्ये आता एक बॉडी आहे बघा, F I H hockey star awards. तर प्लेअर ऑफ the year कोण आहेत प्लेअर ऑफ the year? तर हरमनप्रीत सिंग. आणि बेस्ट गोलकीपर कोण आहे, कोणाला अवॉर्ड मिळालेला आहे? तर बेस्ट गोलकीपर अवॉर्ड मिळालेला आहे पी आर श्रीजेश यांना. ठीक आहे, P R Sreejesh. Okay, F I H hockey star award यांच्याकडनं प्लेअर ऑफ the year हा अवॉर्ड हरमनप्रीत सिंग आणि best goalkeeper award P R सरंज P R सरन श्रीजेश यांना मिळालेला आहे. ठीक आहे, पी आर श्रीजेश. आता याच्यात अजून एक लक्षात ठेवा, पॅरा सॉरी पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये इंडियाची मेन हॉकी टीम यांना ब्रॉन्झ मेडल मिळालेला आहे. ठीक आहे, आता पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस बद्दल थोडेसे पॉइंट डिस्कस करूयात आपण. पॅरिसमध्ये झाली ही, याच्यामध्ये एक सिल्वर आणि पाच ब्रॉन्झ म्हणजे टोटल सहा मेडल भारतीयांना मिळाले. सिल्वर मेडल कोणाला मिळालं? तर भालाफेक जॅवलिन थ्रो नीरज चोप्रा. ठीक आहे, आता पाच ब्रॉन्झ मध्ये आपण पाहिलं मेन्स हॉकी टीम. त्यानंतर मनु भाकर, मनु भाकर यांना दोन ब्रॉन्झ मिळाले. ठीक आहे, शूटिंगसाठी ten metre air pistol. Okay, एक सिंगल साठी मिळालं आणि एक मिक्स टीम मध्ये मिळालं. त्यांच्यासोबत मिक्स टीम मध्ये होते सरबजीत सिंग. आणि मनु भाकर ह्या पहिल्या भारतीय आहेत ज्यांनी एकाच इव्हेंटमध्ये दोन मेडल जिंकले आहेत. ओके, स्वप्नील कुसळे यांना स्वप्नील कुसळे यांना शूटिंगसाठी ब्रॉन्झ मेडल मिळालं.
अमन शेहरावत यांना कुस्तीसाठी ब्रॉन्झ मेडल मिळालं. ठीक आहे, आता नेक्स्ट प्रश्नामध्ये आपल्याला पॅरा ऑलिम्पिक बद्दल विचारलेलं होतं. ठीक आहे, तर दोन हजार चोवीस मध्ये जो ऑलिम्पिक झाला होता तर त्या पॅरा ऑलिम्पिक मध्ये भारतीयांनी एकोणतीस मेडल जिंकले, त्याच्यात सात गोल्ड, नऊ सिल्वर आणि तेरा ब्रॉन्झ मेडल आहेत. ठीक आहे, तर आता जे गोल्ड आहेत ना ते आपण पाहूयात फक्त याच्यातले. ठीक आहे, तर नवदीप सिंग यांना भालाफेक मध्ये गोल्ड मिळालं. त्यानंतर सुमित अंतिले यांना पण भालाफेक मध्ये गोल्ड. अजून अं, प्रवीण कुमार यांना हाय जंप मध्ये गोल्ड. हरविंदर सिंग आर्चरी साठी त्यांना गोल्ड मिळाले. हरविंदर सिंगच्या नंतर धरमबीर यांना मेन्स क्लब थ्रो याच्यासाठी गोल्ड मिळाले. अजून नितेश कुमार यांना बॅटमन बॅडमिंटन मेन्स सिंगल याच्यासाठी गोल्ड मिळालेला आहे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न पाहूयात. ठीक आहे, मेजर रोहित सुरी यांना अलीकडेच भारताच्या भारताच्या राष्ट्रपतीच्या हस्ते रिकाम जागा मिळाला मिळालेले, तर त्यांना कीर्ती अवॉर्ड मिळालेला आहे. दोन हजार चोवीस मध्ये कोणा कोणाला कोणाला कीर्ती चक्र मिळालेलं आहे? तर दोन हजार चोवीस मध्ये कीर्ती चक्र मेजर मल्ला रामा गोपाळ नायडू यांना मिळालेला आहे. ठीक आहे, मेजर मल्ला रामा गोपाळ नायडू. त्यानंतर कर्नल मनप्रीत सिंग, त्यानंतर रायफलमॅन रवी कुमार यांना, त्यानंतर डेप्युटी सुपरिटेंडंट यांना कोण आहेत? डेप्युटी सुपरिटेंडंट हुमायून मुझामिल भट. ओके, या चार जणांना दोन हजार चोवीस मध्ये कीर्तिचक्र मिळालेलं आहे. ठीक आहे, राष्ट्रीय विकास परिषदेत पुढीलपैकी कोणत्या घटकाचा समावेश असतो? तर राष्ट्रीय विकास परिषदेमध्ये पंतप्रधान, केंद्रीय कॅबिनेट मंत्री, राज्याचे मुख्यमंत्री यांचा समावेश असतो. राष्ट्रीय विकास परिषदेमध्ये ही एक नॉन कॉन्स्टिट्यूशनल आणि नॉन स्टॅच्युटरी बॉडी आहे. याची स्थापना एकोणीसशे बावन्न मध्ये झालेली आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहूयात. भारतीय राज्यघटनेमध्ये आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा यांचा समावेश पुढीलपैकी कशात केलेला आहे? ठीक आहे, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, डीपीएसपी. ओके, राष्ट्रीय मार्गदर्शक तत्वे, कलम नंबर छत्तीस ते एकावन्न आपल्याला राष्ट्रीय मार्गदर्शक तत्वे पाहायला मिळतात. पार्ट चार आयर्लंडकडनं आपण बॉरो केले. आता हे भारतीय राज्यघटनेमध्ये आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा याचा उल्लेख कलम नंबर एक्कावन्न मध्ये करण्यात आलेला आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये काही महत्वाचे मुद्दे आहेत ते डिस्कस करूयात. राज्यघटनेची उद्देशिका ही युएसए कडनं बॉरो केलेली आहे. आतापर्यंत राज्यघटनेची उद्देशिका फक्त आणि फक्त एकदाच त्याच्यामध्ये घटना दुरुस्ती करण्यात आलेली होती, ती पण बेचाळीसवा घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तर, ज्याला मिनी कॉन्स्टिट्यूशन असं म्हणतात. ठीक आहे, ह्या घटना दुरुस्तीमध्ये तीन वर्ड तीन शब्द ऍड करण्यात आलेले होते. एक आहे समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि अखंडता. ठीक आहे, मूलभूत कर्तव्य, मूलभूत कर्तव्य आपण युएसएसआर म्हणजे सोव्हिएत संघ यांच्याकडनं बॉरो केलेले आहेत, म्हणजे आजचा रशिया. ठीक आहे, मूलभूत तत्व कलम नंबर, आता लक्षात ठेवा, कलम नंबर एक्कावन्न सब क्लॉज ए मध्ये आहेत. हा, आणि भारतीय राज्यघटनेमध्ये आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा कलम नंबर कलम नंबर एक्कावन्न मध्ये, ठीक आहे, आणि हे कलम नंबर एक्कावन्न सब क्लॉज ए मध्ये, ठीक आहे, सब क्लॉज ए मध्ये, इथं गफलत करू नका. आता मूलभूत कर्तव्य हे ओरिजिनली आपल्या कॉन्स्टिट्यूशन मध्ये नव्हते. एकोणीसशे शहात्तर मध्ये जी बेचाळीसवी घटना दुरुस्ती झाली, ठीक आहे, ज्याला आपण मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणतो, त्याच्यामध्ये एक स्वरण सिंग कमिटी यांनी सजेस्ट केलं होतं की फंडामेंटल ड्युटीज आपल्या मूलभूत कर्तव्य पाहिजेत. तर मग ह्या बेचाळीसव्या घटना दुरुस्तीद्वारे दहा ड्युटीज ऍड करण्यात आल्या होत्या आणि शहाऐंशी घटना दुरुस्ती दोन हजार दोन याच्यामध्ये अकरावी फंडामेंटल ड्युटी ऍड करण्यात आली. म्हणजे आपल्याकडे टोटल किती ड्युटी ड्युटीज आहेत? अकरा. तर ही अकरावी लक्षात ठेवा.
सहा ते चौदा वयोगटातील मुला मुलींना फ्री आणि कंपल्सरी एज्युकेशन. ठीक आहे. नाइन्थ शेड्यूल काय आहे बघा, नाइन्थ शेड्यूल हे पहिला कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट ऍक्ट एकोणीसशे एक्कावन्न मध्ये ऍड करण्यात आलं. नाईन्थ शेड्यूल म्हणजे कसं, सेंटर आणि state laws can not challenge okay in courts असं म्हणण्यात आलेलं होतं नाईन्थ शेड्यूल मध्ये. आता पुढचा प्रश्न आहे, पुढील विधानापैकी कोणते विधान हे योग्य आहे ते लिहा. सर्वोच्च न्यायालयाने राष्ट्रीय आणि राज्य महामार्गावरील मद्य विक्रीवर बंदी आणली आहे. ही बंदी पुढील वर्षी एक एप्रिल पर्यंत अंमलात आणावयाची असून याद्वारे मार महामार्गाच्या बाजूने एक हजार मीटर म्हणजे एक किलोमीटर अंतरावर असलेली मद्य विक्रीची दुकाने बंद करण्यात येतील. तर याचं उत्तर काय आहे? तर ए हे बरोबर आहे, बी हे विधान चूक आहे. ठीक आहे, हे त्यावेळेस ना न्यूज मध्ये खूप असणार आहे. ठीक आहे, आता आपल्याला काय याच्यातनं महत्वाचे पॉईंट घ्यायचे आहेत. सर्वोच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयाच्या चीफ जस्टिस ऑफ इंडिया असो आणि किंवा बाकीचे जजेस जजेस असो, यांची अपॉइंटमेंट प्रेसिडेंट करतात. टोटल चौतीस chief justice of India plus बाकीचे जजेस टोटल चौतीस आहे दोन हजार चोवीसच्या डेटानुसार. जर कोणा जजला रिटायर म्हणजे रिझाईन करायचं असेल तर ते रिझिग्नेशन ते प्रेसिडेंटकडे देताल. यांचा कालावधी पासष्ट वर्षाचा असतो. कलम नंबर एकशे चोवीस ते एकशे सत्तेचाळीस मध्ये आपल्याला सुप्रीम कोर्ट बद्दल पाहायला मिळतं आणि पार्ट पाच मध्ये आपल्याला याचा उल्लेख पाहायला मिळतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूयात आता. महिला विरुद्धचा हिंसाचार नष्ट करण्यासाठीचा आंतरराष्ट्रीय दिवस रिकाम जागा हा आहे. तर तो दिवस आहे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये. याची थीम काय होती? आता थीम ना बरीच मोठी आहे, लक्षात ठेवा, सोपी आहे पण लक्षात ठेवा. Every ten minutes a a women is killed, hashtag no excuse, unite to end violence against women. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, भारतात गोवा येथे भरलेल्या सत्तेचाळीसव्या आंतरराष्ट्रीय, आता दोन हजार चोवीस मध्ये पंचावन्नव एडिशन झालं यांचं. तर याच्यात एकच लक्षात ठेवा, गोल्डन पिकॉक अवॉर्ड चालू केव्हा करण्यात आला होता? एकोणीसशे पासष्ट मध्ये, एकोणीसशे पासष्ट ला. आणि ह्या कार्यक्रमाची ओपनिंग फिल्म कोणती? ओपनिंग फिल्मचं नाव आहे बेटर मॅन आणि याचे डायरेक्टर कोण आहेत? मायकेल ग्रेसी. ठीक आहे, मायकल ग्रेसी. कोणत्या भारतीय बँकेला असो असोचाम या एस एम ई लीडिंगसाठी सर्वोत्कृष्ट, आता हा त्यावेळेस करंट अफेअर आहे, ऑप्शन तीन याचं उत्तर आहे. ठीक आहे, ओके मित्रांनो, आता बाकीचे प्रश्न आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिस्कस करूयात. Thanks for watching. काही डाऊट असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. ठीक आहे, जय हिंद, टेक केअर.